उत्तराखंडमध्ये झालेल्या ढगफुटी सदृश पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला व्हिडिओ पाहून अंगावर काटे आल्याशिवाय राहत नाहीत. दरम्यान उत्तरकाशी जिल्ह्यातील धराली येथे तर भयानक परिस्थिती आहे. ढगफुटी झाल्यामुळे खीरगंगा नदीला मोठा पूर आला आहे. या घटनेत अनेकांचा मृत्यू झाल्याचं देखील समजतंय. भारतीय सैन्याचा यामध्ये भारतीय सैन्याचे कॅम्प देखील वाहून गेल्याचं समजतंय. सध्या घटनास्थळी बचाव कार्य सुरू आहे. भारतीय सैन्याकडून युद्ध पातळीवर नागरिकांच्या बचावाचं कार्य सुरू आहे. या घटनेनंतर महाराष्ट्राहून उत्तराखंडला गेलेल्या पर्यटकांबद्दल काळजी व्यक्त केली जाते. असं असताना आता सोलापूरमधील चार पर्यटक उत्तराखंडमध्ये अडकल्याची माहिती समोर आली आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार धीरज बगाळे चौऱ्याऐंशी एकवीस तेरा सत्याहत्तर पासष्ट, समर्थ दासरी अठ्ठ्याण्णव बावीस अकरा झिरो नऊ छत्तीस, विठ्ठल पुजारी अठ्ठ्याऐंशी झिरो पंचावन्न एकोणतीस सातशे सदतीस, मल्हारी धोत्रे पंच्याण्णव एकसष्ट चौऱ्याण्णव चौसष्ट पन्नास ही चार नावे आणि त्यांचे मोबाईल नंबर आहेत. हे चौघे ओम साई ट्रॅव्हल्स हरिद्वारमधून प्रवास करत होते. त्यांच्या कुटुंबियाचा शेवटचा संपर्क पाच ऑगस्ट रोजी रात्री अकरा वाजता झाल्याचं देखील सांगण्यात आलंय.